आता मिसळ म्हटलं की जरा तेल थोडंसं हे आपल्याला जास्ती लागणारच आहे, कारण मिसळला कट हा पाहिजेच. आपले मसाले घालून घेऊ. आपला मिसळसाठी झणझणीत घाटी मसाला आहे आणि हा कलरसाठी आपला काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आपला स्पेशल मिसळ मसाला आहे. आता आपण ना थोडासा किचन किंग मसाला पण टाकणार आहोत, त्याने टेस्ट खूप छान येते. बघा, त्यात महत्त्वाचं हळद राहिली, हळद ही आपण घालून घेतात. थोडासा किंचित हिंगही मी घालत आहे, हळद जरा थोडीशी. आता आपण ह्याच्यात पाणी मिक्स करते. आहे बघा आपली मिसळ आता मस्तपैकी मिसळचा रस्सा तयार झालाय. कट पण बघा कसा आलाय. आपली कोल्हापुरी झणझणीत मस्त अशी टेस्टी मिसळ तयार. तर व्हिडिओ बघा आणि करूनही बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.